खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
कृष्णा नदीची पाणी पातळी उतरली, कागवाड तालुक्यातील रस्ते खुले. कृष्णा नदीच्या पाणी पातळीत घट झाल्यानं कागवाड तालुक्यातील उगार खुर्द, ऐनापूर, उगार बीके, कुसनाळ, मोलवाड, इंगळी, शिरगुप्पी, कात्राळ, बनजवाड या गावातील संपर्क तुटला होता, तो आता पूर्ववत झालाय.
कृष्णा नदीच्या पुराचं पाणी आल्यावर काही दिवस गावाचा संपर्क तुटला होता, वाहतूक बंद झाली होती. अशा गावातील पुलाची उंची वाढवून पूरग्रस्तांना होणारा त्रास कमी करावा अशी मागणी कृष्णा नदी काठावरील गावातून केली जात आहे. उगार खुर्द कुडची रस्त्यावरील कृष्णा नदीवरील पुलावर अजून पाणी असून दोन दिवसात रस्ता खुला होण्याची शक्यता आहे. सतरा दिवस झाले पुलावरती पाणी येऊन वाहतूक बंद आहे. दरम्यान कागवाड तालुक्यात बंद असलेले रस्ते पुन्हा चालू झाल्यानं वाहनधारक व नागरिकांची वर्दळ सुरू झाली आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रभाकर गोंधळी, उगार खुर्द. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.